नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, Gyani Pratikshaच्या या ताज्या फ्रेश आणि करकरीत व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आता वाजले सकाळचे नऊ आणि माझं सगळं आवरून झालं आहे, क्लिनिंग झाली आहे. आता मी नाश्ता बनवते, मुलांसाठी मॅगी बनवते, खूप आवडते, तर आता मी ते करते. तर आजसुद्धा मी तुमच्यासोबत माझा पूर्ण दिवस कसा जातो ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. आणि जर तुम्ही आज चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, बाजूच्या बेल आयकॉनला नक्की हिट करा. इथेच आहे, इकडेच आहे गाडीवर.
ते नाही, ते नाही, ते नाही, हे पण ते लई बांधलेलं आहे. हे हे बघ पूर्ण. ए, मार्शल गाडी खाली.
तर आता बाहेरचं सगळं आवरून झालं आहे माझं आणि मी आता घरामध्ये आली आहे. दीव पण उठला होता आणि त्याला मी इथे दूध आणि चोकोज मिक्स करून देते आहे.
हा हो. ठीक.
दीवला दूध दिल्यानंतर मी आता रात्रीचे जे साफ करून ठेवलेले भांडे होते ते सगळे मी रॅकमध्ये लावून घेते. आता काय झालं इथे ना मला जागा कमी पडते भांडे ठेवण्यासाठी, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी भांडे हे सगळे एकात एक करूनच ठेवते. आणि काय झालं आहे आता नवीन घरामध्ये जायचंच आहे, त्याच्यामुळे मी इथे कोणत्याच प्रकारचं ऑर्गनायझर वगैरे काहीही घेत नाही आहे, कारण तिथे गेल्यावर तिथल्या हिशोबानेच सगळ्या वस्तू घेऊ असं मला वाटतं. आणि आता इथे कनूला पण दूध देते आहे मी, तो पण असं चॉकोज टाकूनच घेतो.
आणि आता तो पण बघ बघा इथे छान हॉलमध्ये किती मस्त असं सकाळचं ऊन येतं आणि तो तिथेच बसतो रोज सकाळी, त्याला तिथेच बसायला आवडतं. कनूला दूध दिल्यानंतर मी पुन्हा एकदा किचनमध्ये आली आणि इकडे मॅगी बनवते मी. आणि बाजूला मी चहासुद्धा ठेवणार आहे आता, कारण सकाळची वेळ आहे आणि नवीन घराकडे काम सुरू आहे, तर त्या लोकांसाठी मी ते चहा ठेवते आहे. याआधी पण मी खूप वेळा सांगितले की आम्ही घरून चहा देतो, तर त्यांच्यासाठी ते चहा होणं चालू आहे. आणि ते झाल्यानंतर मग आज काही कपडे होते जे मला माझ्या हाताने धुवायचे होते ते, तर ते कपडे मी धुते आणि त्याच्यानंतर काही कपडे मी मशीनला लावते जे रफ आणि टफ असतात, पण जे असे नाजूक कपडे असतात ना ते मी शक्यतोवर हातानेच धुते.
तर आता मी साडी चेंज केली कारण की खूप जास्त अनइझी वाटत होतं साडीमध्ये, त्याच्यामुळे कामं क कामं होत नव्हते माझ्याकडनं पटापट. आणि आता माझा स्वयंपाक पूर्ण झाला आहे, भाजी झाली आहे, चपात्या झाल्यात आणि हे हे भांडे माझी वाट बघतायत. आमच्या भांडेवाल्या ताई दोन तीन दिवसांपासून सुट्टीवर आहेत, त्याच्यामुळे हे काम आता माझ्यावरच आहे, मीच करते ते. आणि हे मुलं आणि हे बाजारात गेलेत गरमीचे कपडे घेण्यासाठी आणि ते आल्यावर मग आम्ही जेवायला बसू, तर ते येतात तोपर्यंत आपण पटापट भांडे घासून घेऊया. चला.
ओके, तर आता माझे भांडे किचन किचन म्हणजे पूर्ण वाइंडअप करून आली आहे मी, पण तरी जेवण अजून बाकी आहे कारण साहेब येऊन परत गेले. तर कपडे आणलेत मुलांचे, मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा, हे हा दिवचा वाटतोय, प्राईज नाही लिहिली याच्यावर. हे बघा. तर आता इथे संध्याकाळचे तीन साडेतीन वाजलेत. या वेळेलाच मी संध्याकाळचं झाडणं वगैरे जे असतं ना, ह्या काळातच मी आटपून घेते. आणि या वेळेलाच मार्शललासुद्धा त्याचासुद्धा खायचा टाईम असतो, त्याला या वेळेलासुद्धा मी बाहेर काढते. दिवसातनं आम्ही त्याला चार वेळेला जेवण देतो आणि प्रत्येक वेळेस जेवण झाल्यावर थोडंसं त्याला बाहेरसुद्धा आम्ही फिरवून आणतो. आणि ते झाल्यानंतर मग ट्युशनचा टाईम होऊन जातो, साडेचार साडेचारला ट्युशन असते. जसं तुम्ही आधीपासून माझे व्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला मी सांगितलं आहे की मी ट्युशन्स घेते, तर साडेचार वाजता मुलं येऊन जातात. तर तोपर्यंत चहा, मार्शलचं खाणं, झाडणं, घराची क्लिनिंग सगळं माझं आटपून जातं. तर आता रात्रीचे दहा वाजलेत आणि आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे. दिव झोपला आहे आणि आता आम्ही पण जातो आहे झोपायला. तर तर मग भेटूया पुन्हा एका नवीन ताज्या फ्रेश अशा करकरीत ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. एक मिनिट थांबा, कनू बोलतोय. बोल.
हे बघा, नाही नाही हे ब्लॉक हे आहे मस्त काय ठेवून आणि भेटून त्याच्यानंतर सगळं झालं, उठू सगळं झालं, नंतर आहे ना.
उठतो आपण. तेव्हा हे ना आता आम्ही दार बंद केलं, आता खिडकी पण बंद आहे. मग आम्ही गादी टाकली, गादी पण टाकली, मी गादीवर पण टाकली.
नीट इकडे इकडे बघून बोल, इकडे इकडे बघून बोलायचं. हां, गादी पण टाकली.
आता आम्ही तिकडे नवा घरात जाणार आहे.
नवीन घरात जाणार आहेत आम्ही. हां, अजून
मग तेव्हा आता मोठं झाल्यावर ना तेव्हा हे मोठं झाल्यावर मी म्हणून ना घेऊन काही घेऊन येऊ.
एका ठिकाणी उभं राहायचं हलायचं इकडे बघून बोल.
तेव्हा हे आम्हाला हे काही घेऊन येऊ. तर नाही नवा हे काय माझा बड्डे अजून करायचा आहे. मग तेव्हा आता हे आता हे बनवून देऊ ना खायला बनवतो ना. आता कांदे पण आहे आता. मग आता हे दादा घरी झाले. मग तेव्हा हे ना तिथं काय उद्या खेळू, उद्या खेळू आता जाऊ. मग तर हे उद्या आम्ही ना दुसऱ्या घरी मग तिकडे जाऊ आम्ही. मग तिकडे ना तिकडे पण दिवा लावायचा आहे, नाही तर हे उद्या ब्लॉग पण लावून येऊ. Bye bye, good night.